दिवाळी हा शब्द ऐकला तरी आपलं मन आनंदानं भरून जातं. दिवाळी म्हणजे काय? दिवाळी म्हणजे आपल्या घरासमोर आपण काढलेली सुंदर अशी रांगोळी, आपल्या घराभोवती आपण केलेली दिव्यांची रोषणाई, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये सुंदर असा फराळ होत असतो त्याचा सुटलेला सुंदर असा वास आणि आपल्या घरातील सगळ्या लोकांसोबत आपण मारलेल्या मनसोक्त गप्पा म्हणजेच दिवाळी. तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे जा. दिवाळी हा सण याच तत्वज्ञानावर आधारित आहे. हा केवळ दिव्यांचा उत्सव नाही, तर अज्ञानाच्या अंधारावर ज्ञानाचा, वाईटावर चांगल्याचा आणि निराशेवर आशेचा विजय आहे. पौराणिक कथेनुसार याच दिवशी चौदा वर्षांचा वनवास संपवून प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये परत आले. त्यांच्या स्वागतासाठी अयोध्यावासियांनी संपूर्ण गावभर दिवे लावले होते. त्या प्रित्यर्थ आजपर्यंत संपूर्ण भारतामध्ये हा दिव्यांचा सण म्हणजेच दिवाळी साजरा केला जातो. असंही सांगितलं जातं की ज्यावेळेस समुद्र मंथन होत होतं त्याच्यामधून देवी लक्ष्मीनं जन्म घेतला अशी आख्यायिका आहे. या आख्यायिकेनुसारही आपण दिवाळी साजरी करतो. दिवाळीचा हा सण साजरा करत असताना पहिला दिवस येतो तो म्हणजे वसुबारशीचा. याला आपण गोवत्स द्वादशी असंही म्हणतो. दिवाळीची सुरुवात होते वसुबारसेनं. या दिवशी गोमातेची पूजा केली जाते. हा दिवस आपल्याला निसर्गाप्रती आणि प्राण्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची शिकवण देतो. दुसरा दिवस आहे तो म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी धनदेवता कुबेर आणि आरोग्य देवता धन्वंतरीची पूजा केली जाते. या दिवशी नवीन वस्तू किंवा सोनं खरेदी करणं शुभ मानलं जातं, जेणेकरून घरामध्ये धन समृद्धी टिकून राहील. नंतरचा दिवस येतो तो म्हणजे नरक चतुर्दशी आणि लक्ष्मी पूजन. सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान आपण या दिवशी करतो. हे स्नान म्हणजे नरकासूर नावाच्या राक्षसावर कृष्णानं मिळवलेल्या विजयाचं प्रतीक आहे. सायंकाळी लक्ष्मी मातेची विधिवत पूजा केली जाते. घरातील दारिद्र्याला बाहेर काढून सुख समृद्धीला आमंत्रित करण्याचा हा दिवस असतो. नंतरचा दिवस आहे पाडवा किंवा ज्याला आपण बलिप्रतिपदा असं म्हणतो. या दिवशी पत्नी आपल्या पतीला ओवाळते. हा पती पत्नीच्या नात्यातील गोडवा आणि आदर दर्शविणारा दिवस आहे. याला बळी प्रतिपदा देखील म्हणतात, कारण हा दिवस राक्षस राजा बळीनं पृथ्वीवर राज्य केलेल्या काळात केलेल्या सत्कर्माचं स्मरण करतो. नंतरचा दिवस आहे भाऊबीज. या भाऊबीजेच्या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळून त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते.
भाऊ बहिणींच्या या पवित्र आणि अतूट नात्याचा हा सण आहे. काळानुसार दिवाळी साजरी करण्याच्या पद्धती बदलल्यात, पण या सणाचं मूळ स्वरूप आणि उद्देश आजही तसाच आहे. आजही घरात फराळाचा वास दरवळतो, पण बाजारातून रेडीमेड फराळ आणला जातो. आजही घर दिव्यांनी सजतं, पण पारंपरिक पणत्यांची जागा आता चायनीज दिव्यांनी घेतली. आणि हो, पर्यावरणाला हानी पोचवणारे जे फटाके आहेत ते वाजवण्याऐवजी आपण ग्रीन दिवाळी साजरी करण्याचा संकल्प करायला हवा. लहानपणी आपण दगड धोंडे गोळा करायचो, माती गोळा करायचो आणि त्याच्यापासून किल्ला बनवायचो. त्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची छानशी मूर्ती ठेवायचो, शेजारी मावळे ठेवायचो. याच्यातून छत्रपती शिवाजी महाराजांची जी शौर्यगाथा आहे ती आठवण्याचा आपण प्रयत्न करायचो. पण आता रेडीमेड किल्ले आपण आणतोय, मुलं रेडीमेड किल्ले आणतायत. त्याच्यातून किल्ले बनवण्याचा तो आनंद जो आहे तो त्या मुलांना मिळेल का या बाबतीत शंकाच आहे. मला असं वाटतं की या दिवाळीच्या सणामध्ये आपल्या मुलांना आपण एक तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला दाखवला पाहिजे. त्यायोगे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गाजवलेला पराक्रम आहे तो आपल्याला नव्यानं त्यांना सांगता येईल. दिवाळी साजरी करताना पर्यावरणाची आपण काळजी घेतली पाहिजे. मोठमोठ्या आवाजाचे फटाके वाजवण्याऐवजी ग्रीन दिवाळी साजरी करत असताना आपण जास्त मोठ्या आवाजानं जर आजारी माणसं, वृद्ध माणसं यांना त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आपण फराळ, भेटवस्तू आणि मदत करून समाजातील गरजूंना आनंद दिला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या धावपळीच्या जीवनातून आपण आपल्या कुटुंबाला वेळ दिला पाहिजे. त्यांच्यासोबत मनसोक्त हसणं आणि बोलणं झालं पाहिजे. दिवाळी साजरी करत असताना आपण जर गरजूंनाही मदत केली तर नक्कीच आपला आनंद हा द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. वृद्धाश्रमातील जे निराधार वृद्ध आहेत त्यांना कपड्यांचं वाटप, फराळाचं वाटप आपण केलं. त्याचप्रमाणे सिग्नलवर जी लहान मुलं असतात त्यांना आपण शाळेतील वस्तू दिल्या, त्यांना फराळाचं वाटप केलं, भेटवस्तू दिल्या, कपडे दिल्या तर नक्कीच आपला आनंद द्विगुणित होईल. आता मराठवाड्यामध्ये भयानक पूरसदृश्य परिस्थिती होती. इथं जाऊन तेथील लोकांना सुद्धा जर आपण त्यांच्या गरजेच्या जीवनावश्यक वस्तू दिल्या तर नक्कीच आपला दिवाळीचा आनंद हा द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. दिवाळी हा सण प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने साजरा करतो. गरीब पासून श्रीमंत सगळेजण तितक्याच आनंदामध्ये, पैसे असो किंवा नसो, दिवाळी हा सण साजरा करतात. पण दिवाळी हा सण साजरा करत असताना आपल्यामुळं कुणालाही त्रास होणार नाही. आपल्यामुळं दुसऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद कसा आपल्याला देता येईल हे आपल्याला बघायला पाहिजे. लहानपणी जसे जशी दिवाळी जवळ यायची तस तसं आपल्या मनामध्ये दिवाळीविषयी आणि त्याच्या सणाविषयी जी आत्मीयता असते ती आत्मीयता अजूनही आपल्या मनामध्ये रुंजी घालत आहे. अजूनही तो दिव्यांचा सण दिवाळी जवळ आली की आपण मोठ्या हर्षोल्लासात ती दिवाळी साजरी करतो.
चला तर मग आपण एक नवीन संकल्प करूया की दिवाळी हा सण अतिशय आनंदानं साजरा करूया. लोकांच्या जीवनामध्ये आपण जास्तीत जास्त आनंद देण्याचा प्रयत्न करूया. आणि हो, या दिवाळीमध्ये आपण संकल्प करूया की आपल्यामुळं कुठल्या तरी गरीब गरजू व्यक्तीला आपण मदत करून त्याची सुद्धा दिवाळी ही मोठ्या धूमधडाक्यामध्ये तो कशी साजरी करेल याविषयी आपण दक्षता घेऊया. सगळ्यांना परत एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आरोग्यमय आणि अतिशय चांगली जावो. हॅपी दिवाळी. हा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया हा चॅनल सबस्क्राईब करा आणि दिवाळीचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण शेअर करा. धन्यवाद.